राज्याचे वने व सांस्कृतिक कार्य मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात 26 हजाराचे मताधिक्य घेत विजय संपादन केला. त्यांनी सलग सातव्यांदा विजय मिळवला असून विदर्भात सलग 7 वेळा निवडून येणारे ते पहिलेच आमदार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात देखील 25,995 मतांची आघाडी घेत ते सर्वाधिक मताधिक्य घेणारे उमेदवार ठरलेले आहेत. लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नसलेल्या सुधीर मुनगंटीवार यांना पक्षादेशाचे पालन करावे लागले होते. मोदी सरकार विरोधातले जनमत, संविधान बदलाबाबतचे काँग्रेसचे निगेटिव्ह नॅरेटिव्ह, कुणबी समाजाचे प्राबल्य यामुळे ते मोठ्या फरकाने पराभूत झाले. विजय झाला तर माजायचे नाही आणि पराभव झाला तर लाजायचे नाही असे ठासून सांगणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांनी नव्या उमेदीने काम सुरू केले. जनसंपर्क व जनसेवा करणे कायम ठेवले. त्यांनी 15 वर्षे केलेली विकास कामे, राबवलेले सामाजिक उपक्रम यांची शिदोरी गाठीशी घेऊन ते विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले. या विधानसभा क्षेत्रातल्या मतदारांनी देखील त्यांना मोठे मताधिक्य बहाल करत सातव्यांदा विधानसभेत पाठवलेले आहे. 2014 पासून मुनगंटीवार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मधला उद्धव ठाकरे सरकारचा काळ सोडला तर पुन्हा शिंदे सरकारच्या काळात ते पालकमंत्री झाले. या काळात त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणला, विकासाची मोठी मालिका तयार केली. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत मुनगंटीवार पुन्हा निवडून येणे गरजेचे होते. राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन होत आहे. या सरकार स्थापनेमध्ये ते पुन्हा मंत्री होतील व जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होतील. याकरिता टीम Khabarkatta-लईभारीच्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला काय वाटतं, सुधीर मुनगंटीवार यांचा हा सातवा आमदारकीचा कार्यकाळ कसा असेल याबाबत आपल्या प्रतिक्रिया खाली नक्की नोंदवा व अशाच विविध माहितींकरिता Khabarkatta-लईभारीला आजच सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा. धन्यवाद.